धैर्या कुटे या विद्यार्थिनीची आई पोलीस आहे आणि त्या शाहूपुरी पोलीस स्टेशनमध्ये आहे. त्यांना मुलाखतीसाठी विनंती केली आणि त्या विनंतीला मान देऊन त्या इथं आल्या, याबद्दल आपल्या वर्गातर्फे त्यांचं खूप खूप स्वागत. माझे विद्यार्थी काही प्रश्न विचारतील, कृपया त्याची उत्तरं द्या. त्यांना उत्सुकता आहे की नक्की पोलिसांचं काम काय. काही जणांना यातल्या त्या क्षेत्रामध्ये जायचंय, यासाठी तुम्हाला बोलावले.
कुणा कोणाला आवडेल जायला? कुणा कोणाला पोलीस व्हायचं आहे? अरे वा वा, छान छान. त्यासाठी काय करायचं? हा, छान. त्यासाठी काय करायला लागेल? अभ्यास. किती करायचंय? माझे नाव महिला पोलीस कॉन्स्टेबल कुटे.
तुमचे शिक्षण किती झाले आहे?
माझं शिक्षण BA झालेलं आहे.
तुम्ही हे काम कधीपासून करता?
मी सन 2012मध्ये पोलीस झालेले आहे. 112.
तुम्हाला तुमचे काम आवडते का?
हो, मला खूप आवडते. मला अभिमान आहे मी पोलीस असण्याचा.
तुम्हाला का पोलीस पोलीस व्हावेसे वाटते?
मी एकदा ना रस्त्यानं चालले होते आणि काही ट्रॅफिक जण ट्रॅफिक काढत होते. मी त्यांना बघून बोलले, म्हणजे मला असं वाटत होतं मला पोलीस व्हावं. ट्रॅफिक काढणारे लोक ते बघत होते ना, मी रस्त्याने मी शाळा शिकत होते त्यावेळेस. मग त्यांना बघितलं, मला असं वाटलं मलाही पोलीस व्हावं, मग त्यामुळे पोलीस झाले.
तुम्हाला आपले काम करताना कोणकोणती काळजी घ्यावी लागते?
शिस्त पाळावी लागते, सगळ्यांशी नीट वागावं लागतं.
तुमच्याशी कसे वागतात?
काही लोक वागतात भांडतात काही लोक, पण काही लोक खूप चांगले वागतात.
तुमच्या आठवणीतला एखादा प्रसंग सांगा.
आले होती शाळा, म्हणजे दोन आलेली मुलं, त्यांची काहीतरी तक्रार होती. मग ते सांगत होते, शाळेतले सांगत होते की भांडणं झालेत आमची म्हणून. मग त्यांची आम्ही तक्रार घेतली पोलीस स्टेशनमध्ये की असं असं भांडणं झालेली. मग आणि त्यांची लहान मुलं होती, ते भांडत होते आपापसात. मग त्यांना सांगितलं की भांडत जाऊ नका परत असं.
तुम्ही आम्हाला काय संदेश द्याल?
आदर बाळगला पाहिजे सगळ्यांनी. एक आपले मित्र म्हणून त्यांचे संपर्क ठेवला पाहिजे. तुम्हाला जर अडचण आली तर डायल 112 माहीत आहे तुम्हाला सगळ्यांना नंबर, कंट्रोलला असतो तो नंबर. डायल काही जर अडचण आली तुम्हाला, कुठला प्रसंग आला की एखाद्यानं अडवलंय बाबा, आपल्याला चॉकलेट दिलंय किंवा फसवलं एखाद्यानं, तुम्ही अडचणीत आहात, तुम्हाला एखादा म्हणजे नंबर आठवला तर 112 कॉल करायचा. किती? डायल 112. त्याच्यावर संपर्क साधायचा. मग काय सांगायचं, जर आपल्याला अडचण आहे बाबा, कुणी आपल्याला फसवतंय असं वाटलं तर लगेच त्याच्यावर कॉल करायचा. मग तो कॉल आमच्या कंट्रोलला जातो. मग तिथे लगेच तात्काळ पोलीस येतात, मग त्यांच्याकडून तुम्हाला मदत मिळणार.
तुमच्यापैकी कोणाला प्रश्न विचारायचा आहे?
पोलीसमध्ये कोणती ड्युटी करतात?
कम्प्युटरवर ड्युटी असती, कधी बंदोबस्त लागतो, कधी बाहेर पण ड्युटी लागते. म्हणजे ऑल, कधी ड्रायव्हरला पण ड्युटी लागते गाडी चालवायला, कधी कम्प्युटरवर ड्युटी असते. म्हणजे ऑल ऑल याच्यात ड्युटी असते आम्हाला ऑल.
तुम्हाला या कामात कधी अडचणी आल्या आहेत का?
कारण डे कधी नाईट ड्युटी असते आम्हाला, खूप धावपळ असते, घरचं करून परत कामावर जायचं असतं, त्यामुळे खूप अडचण आहे.
तुमची पोस्ट कोणती आहे?
पोलीस शिपाई आहे, मला हवालदार लागेल पोलीस.
किती पोस्ट असतात?
हां, दुसरा पोलीस नाईक, तिसरा हेड कॉन्स्टेबल, ASI, PSI, 5 पद असतात. किती? 5. त्याच्यानंतर ना API, PI, DYSP आणि SP.
तुम्ही भरतीच्या आधी जे कॅम्प केले ते कॅम्प तुम्ही कुठे कुठे केले?
रनिंगची फिजिकल तयारी व्हायला लागते आणि ह्याची पण परीक्षेची पण तयारी करायला लागते. त्यासाठी ग्राउंडला म्हणजे पळायचं, गोळाफेक असतो, गोळाफेक, लांब उडी, अजून रनिंग असते, 100 मीटर असते, 3 किलोमीटर असतं. त्याच्यात सिलेक्शन झालं तर होतं, त्यात पास व्हायचं आधी, नंतर ना एक्झाम असते, त्या एक्झामची पण परीक्षा द्यायला लागते, त्याला स्पर्धा परीक्षा असतात, त्याचा तो क्लास लावायचा, त्याचे स्पर्धा परीक्षेचा सराव करायचा, मग ती परीक्षेचा सिलेक्शन पेपर द्यायचा, मग त्याच्यातून सिलेक्शन होतं आपलं. मग पोलीस.
गुंड प्रवृत्ती वाढलेली आहे. आपल्याला बातम्यांवरून काही मुलींवर अत्याचार घडतो हे कळतं, ह्याच्यावर तुमचं काय मत आहे?
आहे तो कडक केला पाहिजे. त्यासाठी तुम्ही आता मोठे व्हायला लागलाय, म्हणजे त्या शिक्षणापर्यंत तुम्ही तिथपर्यंत चाललाय, मग आपल्या शाळेतूनच शिकलं पाहिजे मुलींचा आदर कसा केला पाहिजे, मुलींची छेड काढली नाही पाहिजे, आणि कोण काढत असेल तर काय करायचं, त्याला मार द्यायचा. काय करणार तुम्ही? किंवा आपल्यावर जरी प्रसंग आला तरी तिथं गप्प बसायचं नाही, तिथं उत्तर द्यायचं, मारायचं एखाद्याला, किंवा पोलिसांना डायल 112वर कॉल करून आपली कसा बचाव होईल तसा प्रयत्न करायचा.
तुमचा बक्कल नंबर किती आहे?
बक्कल नंबर माझा 71 आहे.
तुम्ही कोणकोणत्या गन चालवल्या?
अजून एकदा आमची फायरिंग असते, तर त्या फायरिंगमध्ये कार्बाईन म्हणजे 5 राऊंड येतात उडवायला आम्हाला. त्या गोळ्या आम्हाला उडवायच्या असतात. SLR हे दोन, SLR आणि कार्बाईन या दोन केलेलं आहे, फायर केलेलं आहे.
हे काम किती वर्षे करत आहे?
मला हे काम करून 14 वर्ष झालेले आहेत, 14.
शहरात कठीण ड्युटी
लोकांचा मॉब येतो त्यावेळेस त्या लोकांना हँडल करणं आम्हाला खूप अवघड जातं, कारण त्यावेळेस थोडक्यातनं भांडणं करतात ना ते लोक, दगडफेक करतात, जाळपोळ करतात, त्यावेळेस आम्हाला खूप कठीण जातं एवढ्या लोकांना सांभाळायचं.
पोलीस बनण्यासाठी कोणकोणत्या विषयाचा अभ्यास करावा लागतो?
स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करायला लागतो. त्याच्यामध्ये इंग्लिश, मराठी, गणित, गणिताविषयी, परत बुद्धिमत्तेचा, परत अजून काय मॅडम स्पर्धेला बसवतात का तुम्हाला? त्या आतापासूनच तयारी त्याची तयारी करत जावा, मग तुम्हाला पुढं अवघड जाणार नाही कुठल्या परीक्षेला. मग ते स्पर्धा परीक्षेला बसतात तेच प्रश्न मोठे म्हणजे मोठ्यापणे ते परीक्षेला पडतात ते प्रश्न स्पर्धा परीक्षेमध्ये. आमच्याकडे लाठी असते, शिट्टी असते, बाजूला साईडला करायचं त्यांना. एवढ्या मॉबमध्ये बाकीचे पण लोक पोलीस असतात ना, मग ते बरोबर साईडला होतात. पोलिसांना बघितल्यावर थोडंसं त्यांना हे भीती निर्माण होते ना, मग ते लोक आपोआप बाजूला होतात थोडेसे.
हे काम आवडतं का? आवडतं का?
करते ते मला खूप काम आवडतं ते.
तुमची ड्युटी किती वाजेपर्यंत असते?
मला बाहेर जावं लागतं आणि पोलीस स्टेशनला असलं तर 12 तासाची ड्युटी असते आमची. 12 तास, कधी 24 तास पण ड्युटी लागते.
मला काय सांगाल?
हा प्रश्न पण चांगला आहे. पोलिसांविषयी तुम्ही आदर बाळगला पाहिजे आणि आम्ही तुमच्यासाठी सतर्क कायम कायम 12 तास 24 तास तुमच्यासाठी पोलीस स्टेशन किंवा इतर लोकही तुमच्यासाठी उपलब्ध आहेत. सर्वांनी पोलिसांविषयी आदर बाळगला पाहिजे, त्यांच्याविषयी करून घेतला नाही पाहिजे. तर सगळ्यांनी अभ्यास आत्तापासून खूप करायचा आहे. ज्यांना कुणाला पोलीस व्हायचे त्यांनी आत्तापासून तयारीला लागलं पाहिजे. काय बरोबर मग? अरे वा, छान.
मॅडम, तुम्ही आला, इथे आला, मला मार्गदर्शन केले. आमच्या शाळेतर्फे तुमचे आप.